दोघांचा लुंगीवाले बाबा इटल्या आणि डोसा मी बनवायला दिलाय.
आणि चटणी चटणी बनवायला दिले.
म्हणजे मनापासून thank you, कारण की ताई आली नसती तर आमचा ब्लाऊज आहे ना असा दिसला असता पेंगवे.
आणि इकडे आहे ना सुयोग भट्ट कापा कापी चालू आहे. आणि इकडे जेवण बनवायला घेतले सगळे नाना विनास आहेत.
बाय ना गली गलीशी व्हिडिओ काढील.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आज आहे चैत्रालीचा बेबी शॉवर. त्याच्या याच्यानंच खुर्च्या बिरच्या आणला. चैत्रालीचा ब्लॉग चालू करा. तर आता मी ब्लॉग चालू केले, खाली जेवण बनवायला घेतले. मी तुम्हाला जाऊन खाली दाखवतो. का आला
अरे बाबा ऐकूला नाही तर
का आला ही बाई आमची डोकली निस्ती भुनभुन करते बिनकामाची, काही काम धंदा नाही तरी.
नवरा बाबा गेला म्हणून घरी
तू एक काम कर, मुखात बस. गोल्या घाल्या खाल्या, नाश्ता केला नाश्ता केला पोली खाली ना, अजून एक खा.
मग खाल्या पाच गोल्या पाच गोल्या खाल्या पोली खाली
ये मी खाली आहो.
ना ना खावत.
नु खाली नको उतरू निसती. आणि इकडे आहे ना सुयोग भट्ट कापा कापी चालू आहे. आणि इकडे जेवण बनवायला घेतले सगळे नाना विनास आहेत इकडं. आणि तिकडं चालू आहे डेकोरेशनचं काम. अजून डेकोरेशनचं काम चालू आहे. इकडे काम चालू आहे. हे बनवायला घेतले. तिकडं भाजी घालायला घेतले, इकडं पण भाजी घालायला घेतले. इकडे पप्पा कापतात.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आज आहे बेबी शॉवरचा दिवस आणि माझी तब्येतच बिघडली, कारण की मी रात्रभर झोपलो नाही आणि नुसतं मला काय झालं तर उलट्या होतात अचानक आणि जेवण पण मला पचलं नाही, मला सगळं असं एकदम असं ॲसिडिटी सारखं होतंय आणि सगळी तर कामं चालू आहेत मला. आणि इकडं आहेत, इकडं ताई बनवतात.
भरून ठेवा हो का
कुठं आहे? इथे ताई बनवलाय. डायनिंग टेबल टेबल राहिलाय,
टेबल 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 दिसना की तुला टेबल मधील टायमिंग ते या मध्ये खायला पाहिजे का टेबल नको की मधील
डायनिंग टेबल या बनवताना सामना मम्मी तर या इकडे सगळा बघताना अजून शेतात आहे, आंघोळ करतात. इकडे तर कोण आणि बाहेरच जेवणाची तयारी चालू आहे.
येतात सेजलताई पेस्ट बनवतात आणि इथं सगळं खाली जेवण बनवतात आणि खाली डेकोरेशन चालू आहे आपला सगळा. ते बघा डेकोरेशन झालं ना, फुलका दाखवेन मी तुम्हाला.
आणि इकडे आहेत ना आता खुर्च्या उतरायला चालवल्या नाही, आवऱ्या आणलेल्या आम्ही इकडं. आता हे दोन आलं इकडं चेंडू गोटू, ते कूलर आणला आम्ही. हे इकडं सजावट अजून चालू आहे, अजून काहीच नाही, चालू आहे चालू आहे अभी तक. दोन मोठा उचलशील तू का? रिक्षा उचललेलीस तू आता, आज मोठा रिक्षा, आज दोन मोठा उचलशील. आणि इकडं आहे ना तो बनवायला घेतला आहे, आस्ते आस्ते चालू आहे आता. इकडं कमानी लावली, बॅनर लावलं, अजून कार्पेट विर्पेट टाकायचं आहे. तिकडं पुरं सजावट झाली. जा इथं ठेवतो आप्पा.
आणि आता आहे ना आम्ही मेकअप करायला चांगली मुली आणि दरवेळेच्या मेकअप आर्टिस्ट, तर आम्ही घेतली मेकअप करायला. तर मेकअप डायरेक्ट फुल लुक झाल्यावरच दाखवू सगळा. तर चल. आणि माझे आहे ना इथं मेकअप चालू आहे आणि एवढा मोठा असा जुगाड झालाय ना, तुम्हाला मी दाखवतो. डिझायनरने आमचे दुपट्टा दिला अख्खा प्लेन, त्याच्यावर आता आम्ही बघा ताई बी आता हे लावलं आणि ताई बिचारी आली, तिने ब्लाऊज फिटिंग करून दिला. त्याच गोष्ट दुपट्ट्याला लेस वगैरे काहीच नव्हती, प्लेन दुपट्टा दिलता, ते दुपट्ट्याला पण हे केला. एवढा भारी असा म्हणजे मनापासून thank you, कारण की ताई आली नसती तर आमचा ब्लाऊज आहे ना असा दिसला असता पेंगवे. आणि माझे आता मेकअप चालू आहे. आणि ताई पण बसले आता बिचारे, त्यांना पण आम्ही कामाला लावलं.
इकडं आहे ना श्वेतानी मामी,
मी माझं काम केलं.
असं आहे का? सकाळीच केला की काय केलास सकाळ? काय केलास तुम्ही? ए तुम्ही काय केले?
ट्रेन ट्रेन आणि डायनिंग टेबल बनवला.
डायनिंग टेबल ट्रेन आलो आलो. तिकडे चालले बावलीचा गेम चालू आहे, पण काय प्लेटी काय भेटत ना. बघू दाखव ना कुठे आहे, चल अरुण इथं दाखवायला म्हणा.
हे बघा
हे काय
इथं चाका लावायचे अजून.
यो यो काय नाही यो
टेबल आहे, ती ट्रेन आहे, इथं डोलं बिलं बनवायचे आहेत, अजून चाका पण लावायचे.
ही ट्रेन के आहे ग.
चाका पण आणूनच ना ते.
चला आता कूलरची पहिली ओपनिंग आहे. साईडला यो धर, यो धर, मी करतो धर.
नको दाखवलं.
ओनर नसं दाखवा, हा ओनर दाखवायला लागेल. ये ओनर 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 आहे, कूलरचा ओनर आहे. ओपनिंग साठी मी आलेलो आहे आणि अनबॉक्सिंग केलेली आहे कूलरची. हा टेबल काय लागतो ना?
प्रेक्षक आल्यान.
नवीन नवीन ओपनिंग ओपनिंग झाली, ओपनिंग झाली. कूलरची नवीन ओपनिंग केलेली आहे आम्ही. बघा कसा कूलर आहे, ऑर्डर द्या आम्हाला फटाफट, हवा आम्ही फूक मारून भरू.
आणि आमचा आहे ना फुल लुक झाला आणि मेन माझी ज्वेलरीच राहिली आणि ती ज्वेलरीला पटकन घालून खाली जाते मी. आणि आमचा लुक साऊथ आहे दोघांचा, लुंगीवाले बाबा. इटल्या आणि डोसा मी बनवायला दिलं.
आणि चटणी चटणी बनवायला दिले.
आहे ना ऋतिक दादा ज्वेलरीचा शूट करतोय.
आणि माझा फोटो नाही काढला, आयडिया रिपोर्ट मारीन डायरेक्ट मी तर.
फोटो जास्त कारीत राहू नको, सगळी आले खाली.
हो ये आपण इकडे चल, तुला गोष्ट आहे त्या उंदराची.
कोण बोलतोय हो?
चल
हा ताई कोण बोलते बघ बोल.
कोण बोलला?
इथं लाल बत्ती लावून शूट चालू आहे. काय बघत आता थोबारा बस माहिल तिचे खाली खुलखुली.
तुमच्यावर राग निघला असता पप्पाचा.
हो मग मी जेल तू मिनी ऑर्डर दिल त्या खरं
चला जरा.
मरत होते. हा झाले आले चला.
हा पप्पाचा पॅच दिला ना मला
पप्पांचं नाव माझे रांग.
मम्मीला. मम्मी
थोडी वरती करा, मी सांगेन तेव्हा. One two three chin up chin up करून आईज ओपन कर. मान खाली परत एकदा. मॅडम तिकडे बघ. मान खाली घ्या, अजून जास्त घे. हा बस येत नाही. वन टू थ्री. म्हणजे फास्ट घे जरासं. घे. Ready one two three. Okay nice. Ready one two three. इकडे लुक कॅमेऱ्यात. अशी बॉडी थोडीशी. हा बस. हे घे फोटो मार दोन. सिंपल हात हात पकड, हे हात.
काय रे बाई, किती व्हिडिओ घेतले?
कसली एकच दिले.
एकच दिले, आज किती बाकी?
हॅलो, हा बोला ना भाऊ.
शोल्डर शोल्डर
काय करायचं काय करायचं आता?
चालूच ठेवा तुम्ही phone.
Ready one two three. बघा एकमेकांकडे. ओके नाही स्माईल. परत एकदा एकमेकांकडे बघून चेहरा टच करा असं. ओके दे झाल्यानंतर शिवाय येतो आता. बघा तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. हा बस. रेडी वन टू थ्री. बघ एकमेकांकडे चेहरा टच. ओके नाईस. तसंच सांग, टच कर चेहरा. हा नाईस. स्माईल.
एक थांब थांब एक वार. नॉर्मल हात पकड चालत आहे, हात पकड आणि चालत आहे दोघांना. एक एक थोडा असती आणि सावकाश स्वतः राहते. Ready one
एकमेकाकडे बघायला.
two three. हा चला किरण पाटील. ओके परत थोडासा पाठी जा.
कशी चाल
एकमेकांकडे एकमेकांकडे चाला, एकमेकांकडे बघा. तू बघ माणसं. थांब वेट स्टार्ट बोल रे. रेडी वन टू थ्री. बघ ओके समोर समोर दोघांनी बघ. नाही
कशी
ये हसती हसती तिला या थांब तसं. या या बसव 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 तिला.
ब्लॉग आहे आपला.
आमच्याकडे फोटो काढायचे.
तिला बेटा.
म्हणून.
इथे समोर इथे कॅमेरा, इथे बघा कॅमेरा.
आता जेवायला आहे ना नाना मामा बसले
जेवला भाकर दे भाकर.
कसं बसले आणि एक गोष्टीला.
एकच लाईन.
हा
डोकरी बा.
<laughs> आजीशी पण बसले जेवायला.
आजी नाही, डोकरी डोकरी.
डोकरे डोकरी बसली जेवायला. हम्म डोकरी पण बसली जेवायला.
आजोबा बघ.
तिकडे चालू आहे सगळा, तिकडे फोटोशूट चालू आहे आशू आणि चैत्रालीचा.
Ready start start.
तुला कंचा पडला? अरे कोण
मम्मी
सारे गम गेलो गे.
कंचा घे खोलू.
सांग मग तू,
तुम्ही दोघं हात लावा एकाच्या जेवू ना. तुम्ही सांगा तो खोलू.
सांगा सांग कुठला बोलू
मम्मीला माहित आहे कंचन काय.
मग सांग चल यावरचा बोलू. पेढा
भरवातात भाऊ दिला त्यांना, भाऊ भरवा.
अरे इथं समोर बोला मॅडम, बोला मॅडम.
सर केक कापून यायचा.
अजून एक घे फाईल घे अजून
ए फोटो पाठव, सार्वजनिक सा- सामूहिक विवाह करायचा आहे. कॅटरेस वाले, ए आम्हाला कॅटरेस खोलायचा आहे, कॅटरेस वाला बनणार आम्ही. ए ना तो फोटो काढले ना याला बरं. ए दुत्या तो फोटो काढले ना तो पाठव आणि त्याच्या टाकाचे सामूहिक विवाह करायचे, पोरी पाठवा. कापू का?
तुमच्या आला होता.
ओय, या केक खाऊया.
थांबा एक सेकंड, थांब, कापू नको.
हा सोनट्याला जा रे, या या
आला बघ.
चप्पल विप्पल काढून का देवला नाही गेला.
ते पाहिजे तुला. जा चल तिकडे. पोया पोया काय पोया या चला.
Happy birthday.
बुटा भरव.
अरे पलाला.
आता तुम्ही दोघं ऍक्शन करा कापाची.
ए वहिनी ऍक्शन करा कापाची. काय लागलाय?
ऍक्शन कर कापाची. तो तिघा तिघांचा बाबू.
ऍक्शन करा कापाची.
थांब थांब थांब, वेट वेट, होल्ड हा.
दिसतो तुकडा दिसतो तो.
मागे कापा कापा.
कापा. अरे मर्डर केला होता एकाचा.
ठीक आहे, चल बस बस. पण राव सोबत.
आंबट चिंबट नको.
आंबट चिंबट आहे ना
ए साईडला साईडला व्हिडिओ येतात.
ए तू सोबत राहा.
आंबट चिंबट तुम्हाला ठेवली.
ओय
ए सोबत राहा.
काय उचलली मध्ये?
आणि यो यो
खालशी पकडा.
अरे पलाला.
आता तुम्ही दोघं ऍक्शन करा कापाची.
ए वहिनी ऍक्शन करा कापाची. काय लागलाय?
ऍक्शन कर कापाची. तो तिघा तिघांचा बाबू.
ऍक्शन करा कापाची.
थांब थांब थांब, वेट वेट, होल्ड हा.
दिसतो तुकडा दिसतो तो.
मागे कापा कापा.
कापा. अरे मर्डर केला होता एकाचा.
ठीक आहे, चल बस बस. पण राव सोबत.
आंबट चिंबट आहे ना
ए तू सोबत राहा.
ए साईडला साईडला व्हिडिओ येतात.
आंबट चिंबट तुम्हाला ठेवली.
ओय
ए सोबत राहा.
काय उचलली मध्ये?
आणि यो यो
खालशी पकडा.
ना ना त्या सोनाचा हाय.
थांब थांब या मना
ए, ते ते ठेव ए.
जा सगळं जेवून जा बरोबर.
ना ते ऐ.
ती ताईंची
थांब इथं बघ ना. ही हा ना आपण ती रील बनवून घेऊया पटकन पटकन पटकन. खाली या खाली या खाली.
वाद होईल. पकी
एक, एक.
सागर
आम्ही आहोत तसं.
या ना ठेवा वस्तीला.
ना आता तर आम्ही आम्ही रात्री येतो आता बारा एक वाजतील आम्हाला उठायला जातात.
नाही तुम्ही
माग बघू नको तू, चल मी तुला येतो सोडायला. बाबा मधी मधी नको
चो
ही या ना येऊ दे सगळे ना.
तुला माग ना बघा. हा सगळे येतात.
तीन दिवस.
कुठे करायचं?
कुठून इथून ना नाणी
इथूनच ना, इथूनच खाली.
हा बरं फास्ट कुठं हा, वाय मग फास्ट येते.
फास्ट डिलिव्हरी रे हे असते असते. चल बाबा.
ये का फोटोग्राफर आहे का? बस झाला चला.
बाई ऍड्रेस बोला.
बाय ना गली गलीशी व्हिडिओ काढील मग डोकरी.
तू बस तू बस, मागं नको बघू बस.
अगे इथे सिग्नल वर फोन सिग्नल
हा येऊ दे करू दे. जावई नाही का आले तुमच्याकडे येतो. आपल्या तरी घरी काय जाता
नाही,
ना?
आमच्याकडे
आई बाबा
येत नाही नाही नाही.
जात आहे.
आम्ही नाही, आम्ही अशी ना त्या घराच्या नाही सुनबाई पाठवल्या असं मग बाबूला घेऊन जाईल विराट.
घासवर घास घे.
कशी ब्लॉग मध्ये
काले बाजू कर,
बस झाली बस झाली बस झाली.
काले बाजू घे. Welcome.
हम्म.
हास जराशी हास मग. अरे काय.
आज आमच्या सोंटीचा बड्डे आहे. चैत्रालीला विदा केली आम्ही, तिकडे पाठवली <laughs> नवरी पाठवली आम्ही आणि इकडे सोंटीचा बड्डे सेलिब्रेट करतो. ए सोंटी कुठे गेली बाबा? क्रिकेटर, कारण आम्ही जिमला ना जात. कुठे गेला?
चार लोकांना जेवतो मधीम बसून याला लाज लज्जा काय तुला रे?
दमले तो.
ये ये काप बाबू, या के काप तू, या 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 या.
पाहुणी घरी येणार येणार ग. संट्याची वाळणी हाय. काय म्हणजे प्यारा पण नाही लागत चोरून. मग घरची प्यारा चोरून आणले तो पण ना त्याला टाकून ठेवला. आता दोनशे पटेल दोनशे अश्विनी पाचशे संपला विषय डायरेक्ट ना. आशीच्या हाताशी शंभर नसतात, आशीच्या हाताशी शंभर नसतात. दोनशे दे इकडे, इकडे दे दे तू, आम्ही की निर्लज्ज आहो. दोनशे तरी सुटलं मला, पन्नास पन्नास सुटत. पन्नास सुटतांके सुटतांके पन्नास तरी सुटतांके रे. हा चल, लिंक साईडला हो, चल.
काप काप. Happy birthday Sonti, happy birthday Sonti, happy birthday Sonti, happy birthday to you. हा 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 हा, खा खा.
त्याला आपल्या नावेच्याला सांगलेला पन्नास लाख.
आणि आत्ताच आहे ना मी सोनारशी आलो डायरेक्ट फेस वनला, कारण की माझ्या आहे ना पोटाने एकदमच दुखायला लागला आणि मला घेऊन भाऊ अभय भाऊ आणि दुसरं भाऊ आला ना तोपर्यंत पटकन कुठारेशी येतात आणि माझ्या अचानक दुखायला लागला, दुखत होतं तसं दुपारपासूनच. मग आता मी डॉक्टरला फोन केला आणि दवाखान्यात आलो. बघू आता काय होतंय.
आणि आताच आम्ही आहे ना सोनट्याचा बड्डे पण सेलिब्रेट सेलिब्रेट केला आणि चैत्रालीला आहे ना अं, पोटात दुखायला लागला नॉर्मल, तर डायरेक्ट दवाखान्यात आणले, म्हणजे चालवले. अभय आणि गौरव जेवून येते. गौरव आलाय का कोण अभय मला पण नाही माहिती. अभय मला बोललेलं की गौरव ना अभय येईल, तर बघू दे आता. ते पोचल्या बोलतो दवाखान्यात, आम्ही तिकडेच चाललो दवाखान्यातच. मम्मी, मी, मनोज, पप्पा बसल्या नाही, पाठीमागं अजून हेत सगळं बाजून गँग जाते.
गँग घेऊन चालले.
आम्ही बसलेलो सोनट्याचा बर्थडे सेलिब्रेट करून आणि चाललो आता तिकडेच. चैत्रालीला हॉस्पिटलमधून डायरेक्ट आणले आम्ही इथं, तिकडे बसले. सोनोग्राफी काढायला आणले, आता रिपोर्ट देतील, मग डबल हॉस्पिटलमध्ये न्यायचे.